नमस्कार मित्रांनो, मी राजू पवार, आपला मित्र, मराठवाडा अध्यक्ष, दिव्यांग आधार संघ नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. या संघटनेचे संस्थापक आहेत दीपमाला तुपकर, ज्या लातूरच्या आहेत, आणि मी मराठवाडा अध्यक्ष, नांदेड, तालुका किनवट, मुक्काम पोस्ट राजगड तांडा आहे. तर या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवर सेट करा, जेणेकरून दिव्यांगांविषयी अपलोड होणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. या चॅनलवर तुम्हाला घरकुल योजना, दिव्यांगांसाठी स्वतंत्र राशन कार्ड, संजय गांधी मानधन योजना, ग्रामपंचायत 5% निधी असे बरेचसे GR इथे ऑडिओ रूपांतरण करून तुमच्यापर्यंत यूट्यूब चॅनलद्वारे माहिती देण्यात येईल. तर जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचाच असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण आहे 9322930407, 9322930407 या नंबरवर संपर्क करू शकता. प्रवासामध्ये, ट्रेनमध्ये कुठेही तुम्हाला अडचण येत असेल, दिव्यांगांना कुठलाही त्रास होत असेल इतर सामान्य नागरिकांकडून, तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. पुन्हा मिळूया, म्हणजेच पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत रजा द्या. धन्यवाद.
Finish. Button. Cancel. Finish.